आज मी बनवलेला आहे अगदी घरच्या घरी आणि कमीत कमी साहित्यामध्ये केळीपासून तयार होणारा असा गोडाचा पदार्थ, जो दिसायला इतका सुंदर दिसतोय तितकाच तो खाण्यासाठी देखील टेस्टी आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची आहे. तर गॅसवर मी आपला रेग्युलर जो चपातीचा तवा असतो तो गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि सोबतच इथे एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. इथे तुम्ही कढईचाही वापर केला तरी चालेल, फक्त त्याला झाकण लावता आलं पाहिजे अशी कढई हवी आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ते ग्रीस करून घ्यायचं आहे. तर इथे मी बटरने ग्रीस करून घेतेय. तेल किंवा तूप लावलं तरीही चालेल. तर बटर थोडंसं थिक आहे त्यामुळे थोडंसं मी त्याला गरम करून घेतेय, म्हणजे ते सगळीकडे छान असं पसरलं जाईल. तर इथे बटर देखील आपलं बऱ्यापैकी सगळीकडे लावून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, यावर मी थोडीशी साखर आहे ती भुरभुरून घेणार आहे. तर इथे या पद्धतीने मी साखर सगळी पसरवून घेतेय. हे ऑप्शनल आहे, पण आपण जे गोडाचा पदार्थ करत आहोत ते थोडंसं कॅरमल होईल, त्यामुळे इथे मी साखर या पद्धतीने भुरभुरून घेतेय. आता ते साईडला ठेवून देऊ आणि एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये इथे मी एक कप मैदा घेतलेला आहे. मैदा छान आपल्याला चाळून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे मिल्क पावडर. तर मिल्क पावडर देखील ऑप्शनल आहे, पण छान टेस्ट येते त्यामुळे मी मिल्क पावडरचा वापर करते. रेग्युलर आपल्या पोह्यांच्या चमच्याने मी दोन चमचे मिल्क पावडर घालून घेतली. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला वेलची पावडर ॲड करून घ्यायची आहे. तुमच्याजवळ जर इसेन्स असेल तर इसेन्सही वापरू शकता. मी आपली नॉर्मल वेलची पावडर घालून घेते पाव चमचा आणि सोबतच एक टीस्पून यामध्ये मी बेकिंग पावडर घालून घेते. तुम्हाला जर बेकिंग पावडर वापरायची नसेल तर फक्त वेलची पावडर घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि साईडला ठेवून द्यायची आहे. बेकिंग पावडरऐवजी काय वापरायचं ते मी नंतर तुम्हाला सांगणारच आहे. तर आता काय करायचं आहे, इथे मी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. आपली नॉर्मल रेग्युलर साखर आहे ती मिक्सरमध्ये मी फिरवून घेतली अगोदर. आता परत आपल्याला ती साखर मिक्सर जारमध्ये घालून घ्यायची आहे आणि यामध्येच आपल्याला अर्धा कप दही घालून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सर जारचा वापर करते. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे भांड्यामध्येही मिक्स करून घेऊ शकता, पण इन्स्टंट होण्यासाठी मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे, म्हणजे ते झटपट छान मिक्स होतं. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी आपलं छान हे फेटून झालेलं आहे, म्हणजे आपली मेहनत जरा कमी होते. तर अशा पद्धतीचं इथे बॅटर तयार झाले. आता हे देखील आपण साईडला ठेवून देऊया. आता सोबतच इथे मी दोन केळी घेतलेली आहे.
केळी शक्यतो पिकलेली वापरायची. तर ही केळी आता आपल्याला सोलून घ्यायची आणि इथे मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने याला कट लावून घ्यायचा आहे. तर सगळी केळी इथे मी या पद्धतीने कट लावून घेणार आहे. आणि आपण जो पॅन तयार करून घेतलेला होता त्या पॅनवर आपल्याला ही केळी सेट करून घ्यायची आहे. तर इथे मला केळीचं प्रमाण थोडंसं कमी वाटलं, त्यामुळे मी आणखी केळी कट करून घेतली. म्हणजे मला टोटल चार केळी लागलेली आहे. या पद्धतीने मी पॅन सेट करून घेतलेला आहे. आता हे देखील आपण साईडला ठेवून देऊया. आणि आपण जे मैद्याचं मिश्रण तयार केलं होतं त्या त्यामध्ये आपल्याला पिठी साखर आणि दह्याचं जे बॅटर आपण केलं होतं ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळं दही यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी थिक मिश्रण आहे. तर आता आपल्याला हे लिक्विडी करायचे, त्यामुळे यामध्ये आपल्याला वापर करायचा आहे दुधाचा. तर इथे जसं लागेल तसं थोडं थोडं करून दूध आपल्याला ॲड करत जायचे, एकदम दूध घालायचं नाहीये. हे मिश्रण तयार करण्यासाठी आपण मैदा आणि मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. मिल्क पावडरच्या जागी तुम्ही बारीक रवा दोन चमचे घ्यायचा आणि गव्हाचं पीठ एक कप वापरलं तरी पण ही रेसिपी खूपच सुंदर होते. आता इथे बऱ्यापैकी आपलं लिक्विडी बॅटर तयार झालेलं आहे, परफेक्ट झालंय. आता यामध्ये मी पाव चमचा बेकिंग सोडा घालून घेतलेला आहे. तुम्हाला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा जर वापरायचा नसेल मगाशी मी सांगितल्याप्रमाणे, तर यावेळेस तुम्ही एक चमचा इनो वापरला तरी चालेल. आता हे मिश्रण छान आपलं मिक्स करून झालंय. आता बऱ्यापैकी मिक्स करून झाल्याच्या नंतर आपण जो पॅन तयार करून घेतला होता त्यामध्ये हे बॅटर आपल्याला घालून घ्यायचे आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने सगळीकडे असं पसरवून घ्यायचं आहे. इतपत आपली तयारी झाली की सगळ्यात अगोदर आपण जो तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता त्यावर हा पॅन आपल्याला गरम करायला ठेवायचा आहे आणि झाकण लावायचे आहे आणि साधारण एक बाजू आपल्याला वीस मिनिटं बेक करून घ्यायची आहे. तर इथे वीस मिनिटं झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता छान अशी एक बाजू झालेली आहे. तर थोडीशी ती साईड चिटकली गेली. तर आता थोडंसं आपल्याला त्याच्या कडा सोडवून घ्यायच्यात आणि प्लेटमध्ये आपल्याला तो डिमोल्ड करून घ्यायचा आहे. थोडंसं नॉर्मल असतानाच ही प्रोसेस देखील करायची आणि पुन्हा आपल्याला पॅनमध्ये तो डिमोल्ड करायचा आहे. म्हणजे वरची बाजू जी आपली बेक करायची राहिली होती वरच्या बाजूने देखील तो बेक करून घ्यायचा आहे. तर वरची बाजू बेक करत असताना साधारण पाच मिनिटं आपल्याला झाकण लावून मीडियम गॅसवर बेक करायचा आहे. म्हणजे आपल्याला दोन्ही साईडे छान असा बेक करून खरपूस कलर येईपर्यंत बेक करायचा आहे. तर इथे पाहू शकता गॅस बंद केलेला आहे मी आणि आता पॅन काढून घेतलेला आहे. तर नॉर्मल होऊन द्यायचा आणि नंतर हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आता बऱ्यापैकी नॉर्मल झाल्याच्या नंतर मी तुम्हाला कट करून दाखवतीये.
दोन्ही साईडने आपण त्याला बेक केल्यामुळे तो छान दोन्ही बाजूने खरपूस असा झालेला आहे आणि केळीमुळे तो आणखीनच टेस्टी लागतो. तर नेहमी नेहमी वेगवेगळी रेसिपी जर तुम्हाला ट्राय करायला आवडत असेल तर एकदा ही केळीची रेसिपी नक्की ट्राय करा, खूपच आवडेल सर्वांना. तर आता आपण तो सर्व करून घेऊया. जर तुम्हाला हा असाच खायला आवडत असेल तर तुम्ही हा असाही खाऊ शकता किंवा आणखी गोड जर तुम्हाला आवडत असेल तर यावर तुम्ही शुगर सिरपही घालून खाऊ शकता, खूपच सुंदर लागते. तर खालची बाजू देखील छान अशी खरपूस झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आजची ही अगदी घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी केळ्यांची गोड रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.